या शाळेकडे कुणी लक्ष देता का लक्ष, अशी म्हणण्याची वेळ सिरसगाव येथील जिल्हा परिषद शाळेवर आली आहे. सिरजगाव ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे जिल्हा परिषद शाळेचं शैक्षणिक नुकसान होत असल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात येते. सिरजगाव ग्रामपंचायत येथे 14वा वित्त आयोगातून सन 2018-19च्या कालावधीत ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात निधी आला होता. या निधीमधील 23% वाटा हा जिल्हा परिषद शाळेचा होता, परंतु ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभारामुळे हा निधी शाळेसाठी खर्च केला गेला नाही. शाळेतील विद्युत बिल थकले आहे, शाळेच्या प्रांगणात सिमेंटचे ब्लॉकही नाही आणि यामुळं शालेय विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलंय. गावातील शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणेश भागाजी धात्रक, उपाध्यक्ष अण्णासाहेब जगताप, सदस्य नानासाहेब जाधव, संजय शिंदे, कल्पना वाघ, वैशाली वराडे, सुरेखा वायल, दादासाहेब मलिक, जितेंद्र निंबाळकर आदींनी गटविकास अधिकारी यांच्याकडे सदरील ग्रामपंचायतीची तात्काळ चौकशी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारा शालेय व्यवस्थापन समितीकडून देण्यात आला आहे.
शाळेला ग्रामपंचायत मार्फत जो निधी मिळून काही विकास कामं करण्यात यायला पाहिजे ते देखील होत नसून या शाळेला चांगल्या प्रकारचा निधी उपलब्ध करून अतिशय चांगल्या प्रकारचे कामं करण्यासाठी आम्ही मागणी करत आहोत आणि या मागणीकडे कायम कायम दुर्लक्ष करण्यात येत आहे, तरी पण याची दखल घेण्यात यावी.
आम्ही उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहोत.
आणि सदरील जर हे कामं जर पूर्ण होत नसेल तर पुढील कारवाईसाठी संपूर्ण गावातील पालक हे वेगळ्या प्रकारचा विचार करून उपोषण करण्याच्या तयारीत आहे.
औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शिरसगाव या ठिकाणी शिरसगाव ग्रामपंचायत आहे.
जिल्ह्यात वैजापूर
या ग्रामपंचायतीमध्ये आयोगामार्फत 2018-19 साली मोठ्या प्रमाणामध्ये निधी आलेला होता. त्या निधीमधील 23% निधी हा येथील जिल्हा परिषद शाळेचा आहे, परंतु ग्रामपंचायतीने अद्यापर्यंत एकही रुपया या शाळेसाठी खर्च केलेला नसल्यामुळे या शाळेमध्ये प्रत्येक वर्गामध्ये LCD नाहीत, शाळेमध्ये आतमधून रंगकाम नाहीत, शाळेतील बाहेर फरशी बसवलेली नाही. त्यामुळे या नागरिकांचं खूप मोठं नुकसान होत आहे.
वर
या गावातील शालेय व्यवस्थापन समितीचे जे काही अध्यक्ष आहेत गणेश धात्रक यांनी सर्वांनी मिळून गटविकास अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक आदींना या बाबतीची चौकशी करण्याविषयी निवेदन देण्यात आलं होतं, परंतु या निवेदनाची अद्यापर्यंत देखील दखल घेतलेली नाही.
पत्री.
त्यामुळे येथील विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात शैक्षणिक असं नुकसान होत आहे. निवेदनाची जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर येथील नागरिक उपोषणाला बसणार आहेत असा इशारा गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आलेला आहे.